Audio Jungle.
आश्रम शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये सतराशे एक्क्याण्णव जागेच्या बाबत बाह्यस्त्रोतच्या माध्यमातून आम्ही नोकर भरती करून विविध शाखेचे विविध विषयाचे शिक्षकांची भरती करून शैक्षणिक सत्र संपेपर्यंत शैक्षणिक सत्र संपेपर्यंत त्या शिक्षकांच्या माध्यमातून गुणवत्ता आणि अध्ययन आणि अध्यापन कुठल्या प्रकारची अडचण राहणार नाही असा संकल्प ठेवून येणाऱ्या काळामध्ये पेसा नोकर भरतीच्या अधीन राहून पेसा नोकर भरतीच्या अधीन राहून आम्ही हे सत्र या सत्रामध्ये शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून, त्यांची गुणवत्ता ढासळू नये म्हणून अशा प्रकारचा निर्णय घेतला.
म्हणजे कायम पद भरणार नाही का तुम्ही आता?
शंभर टक्के भरणार आहे. पेसा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी झाल्यानंतर काही अडचणी आहेत त्या दूर झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये सर्व पेसा अंतर्गत असलेले गावं, तालुके, आश्रमशाळा शंभर टक्के नोकर भरती पूर्ण करून आम्ही पद भरू एवढा निश्चय.
मग हे प- हे शिक्षक जे नियुक्त होतील बाह्य स्रोतवाले, मग ते अं, रिकामे नाही होणार?
शैक्षणिक सत्राच्या अनुषंगाने निर्णयाच्या अधीन राहून होऊ घातलेल्या येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या निर्णयाच्या अधीन राहून शैक्षणिक नुकसान होऊ नये, शासकीय आदिवासी आश्रम शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून पात्र शिक्षकांची डीएड टीएटी उदाहरणार्थ पात्र शिक्षकांची नियुक्ती करून आमच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगलं अध्ययन आणि अध्यापन, चांगलं गुणवत्ता प्राप्त व्हावं यासाठी निर्णय घेतलेला आहे.
सर, ये परसेप्शन क्रिएट किया गया कि आपके जो आदिवासी विकास का जो फंड है,
सर सर एकूण
मंत्रालय बाह्य.
उसको दूसरा जगह डाइवर्ट किया, ये जो लाडली बहन योजना, बाकी सब चीजों से, तो उसका अभी कुछ हुआ क्या, मिटिगेशन हुआ?
आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री मोदी यांनी आपण विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तम आणि चांगलं उत्तर दिलं असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या उत्तरानंतर मला बोलणं काही योग्य आणि संयुक्तिक वाटत नसल्यामुळे मुख्यमंत्री मोदी यांनी उत्तर दिलेलं आहे.
सर, आता तुम्हाला निधीची कमतरता आहे का निधी जेवढा गरजेचा तेवढा मिळत आहे?
आदिवासी विभागामध्ये कुठल्याही प्रकारची निधीची कमतरता नाही आणि कमी नाही आहे, कारण हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री दोन हजार चौदा मध्ये झाल्यानंतर मुख्यमंत्री मोदी यांनी आदिवासीच्या लोकसंख्येच्या आधारे बजेटमध्ये तरतूद करून आदिवासी विभागाला निधी देणारे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांनीच सुरुवात केलेली आहे की आदिवासी विभागाला लोकसंख्येच्या आधारे निधी देण्याची याबाबत मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलेलं
नाही सर,
नाही, तुमच्या खात्यातला निधी वळवला नाही का हे मुख्यमंत्री कसं सांगतील?
आहे.
तुमच्या खात्यातला निधी वळवला की नाही वळवला मुख्यमंत्री सांगतील.
नाही नाही मुख्यमंत्री मोदी यांनी प्रदीप भैयाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी, माझ्या ज्येष्ठ नेत्यांनी, मंत्र्यांनी उत्तर दिल्यानंतर मी बोलणं योग्य नाही, सोयीचं नाही, हीच गोष्ट आहे.
सर बरं या
नाही, पण सर, मला एक गोष्ट मला एक गोष्ट सांगा. आता दोन दिवसापूर्वी अ, अर्थमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात बैठक झाली की निधी वळवला जात आहे, तर तुमच्या विभागातला जर निधी वळवला गेला असेल तर तुम्ही भेट वगैरे घेणार का?
तुम्ही परत मागणार का?
नाही, निधी माग आदिवासी विभागाला निधी मागण्याची गरजच पडत नाही, कारण आदिवासी विभागाची रचना ठरलेली आहे. त्या रचना ठरलेली असल्यामुळे नियमित जे आहे ते योजना ठरलेली आहे, रचना ठरलेली आहे, वैयक्तिक लाभ, सामूहिक लाभ ठरलेला असल्यामुळे मागण्याची गरज नाही. तो निधी नियमानुसार मिळत राहतात.
शिक्षकांची किती पदे रिक्त आहेत?
सतराशे एक्क्याण्णव पदाची सतराशे एक्क्याण्णव पदाची बाह्य स्रोत होते निर्णयाच्या अधीन राहून शैक्षणिक संपेपर्यंत नोकर भरती, पात्र शिक्षकांची नियुक्ती करून ते नोकर भरती केल्या जाईल आणि शासकीय आदिवासी आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना अध्ययन आणि अध्यापन चांगलं होईल. पात्र शिक्षकाच्या माध्यमातून शासकीय आश्रमशाळेच्या गुणवत्तेबाबत तडजोड न करता संकल्प केलेला आहे.
सर, आदिवासी नेतृत्वात.
आदिवासी विभागाअंतर्गत अनुदानित आश्रमशाळेच्या माध्यमातून आपण जो विचारलेला जो प्रश्न आहे या अनुषंगाने आम्ही एक एक अतिशय चांगली योजना आणि उपक्रम राबवलेला असल्यामुळे शासकीय आश्रमशाळा सोबतच अनुदानित आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या अध्ययनार्थ शिक्षकाप्रती आम्ही पूर्ण लक्ष ठेवून असल्यामुळे या शैक्षणिक वर्षामध्ये अनुदानित आश्रमशाळा, मागचं काय झालं मी सांगणार नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये अनुदानित आश्रमशाळा अशी चूक करणार नाही असं मला वाटते.
गो
अ, सर, मला एक गोष्ट सांगा, अ, पात्र म्हणत होता तुम्ही, तर त्याच्यामध्ये टी टी बंधनकारक राहील का?
तीन प्रकार असतात, प्राथमिक, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालय. प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये जी शैक्षणिक शैक्षणिक अर्हता ठरलेली आहे, शैक्षणिक पात्रता ठरलेली आहे. उदाहरणार्थ शिकवण्यासाठी डीएड आणि टीईटी लागते. डीएड टीईटी असेल त्या शिक्षकांना शंभर टक्के या बाह्यस्रोतमध्ये निर्माण केल्या द्वारे आपण त्यांची पात्र शिक्षकाची निवड होणार आहे एवढं निश्चित.
त्याला त्याला ते.
गो गोंड गोवारेंची समस्या आहे. नेमकं नागपुरातच एक दुर्दैवी घटना तीस ते पस्तीस वर्ष आधी घडलेली होती. त्यांच्या समस्याकडे, त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष आदिवासी विभाग का बरं करत आहे, अशी त्यांची मागणी.
शासन स्तरावर चौकशी सुरू आहे, शासन स्तर बिलकुल लक्ष केंद्रित करून आहे,
मागण्या कधी पूर्ण होतील त्यांच्या? कारण की ज्या मागण्यासाठी एवढे एकशे चौदा लोकांनी जीव दिला होता आपला.
कारवाई सुरू आहे.